विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी भाजपचे नेते rahul narvekar यांची विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर राष्ट्रवादीचे प्रतोद अनिल पाटील यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील rahul narvekar यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला आणि rahul narvekar हे सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष बनले. दोन वेळा अध्यक्ष होण्याचा मान मिळवणारे ते दुसरे व्यक्ती ठरलेत. यापूर्वी ज्येष्ठ नेते बाळासाहेब फारदे हे एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट असे दोन वेळा अध्यक्ष झाले होते. rahul narvekar यांनी रविवारी विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विरोधात एकही अर्ज न आल्यामुळे सोमवारी त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. rahul narvekar यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केले. rahul narvekar यांनी सभागृहाचा चेहरा बदलला. नार्वेकर यांनी तरुण वयात अध्यक्षपद भूषवले. rahul narvekar यांचे दालन हे सर्वांसाठी कायम खुले असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आणि पुढील काळातही सर्वांसाठी हे दालन खुलेच राहील असा विश्वासही त्यांनी त्यावेळी व्यक्त केला. त्यांनी गेली अडीच वर्ष न्यायाधीशाचे काम केले आणि त्यांच्यावर वैयक्तिक टीका देखील करण्यात आली. rahul narvekar यांची तीन जुलै दोन हजार बावीस रोजी पहिल्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळाची बरीच चर्चा रंगली. आमदारांच्या अपात्रतेच्या खटल्याची सुनावणी करताना त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस हेच खरे पक्ष असल्याचा निर्णय त्यांनी दिला. त्यावेळी त्यांनी कोणत्याही आमदाराला अपात्र ठरवले नाही. rahul narvekar यांनी शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि तेव्हा ते शिवसेनेचे प्रवक्ते झाले. त्यानंतर शिवसेनेची साथ सोडून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीकडून त्यांनी मावळ मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवानंतर त्यांची विधान परिषदेवर निवड करण्यात आली. rahul narvekar यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. याच वर्षी भाजपने तत्कालीन आमदार राज पुरोहित यांचे तिकीट कापत राहुल नार्वेकरांना संधी दिली. rahul narvekar यांनी त्या निवडणुकीत सोळा हजार एकशे पंच्याण्णव मतांनी विजय मिळवला होता. दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांचे सरकार कोसळल्यानंतर एकनाथ शिंदेचे सरकार स्थापन झाले. या सरकारमध्ये rahul narvekar यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. rahul narvekar यांनी दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक कुलाबा मतदारसंघातून लढली. त्यावेळी त्यांचा अठ्ठेचाळीस हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी विजय झाला.